इथला राणा जगजितसिंह पाटील सुद्धा मुख्यमंत्री होऊ शकतात, कैलास पाटील मुख्यमंत्री होऊ शकतात. सरकार राष्ट्रवादीचा असेल, काँग्रेस असेल, शिवसेना, भाजप कोणाचा बी असेल, सगळ्यांनी मराठवाड्यावर अन्यायच केलेला आहे. जे अन्याय होत आहेत ना, हेच अन्याय होत आहेत. या अन्यायापासूनच आपल्याला वाचायचं असेल तर आपल्याला स्वतंत्र आपली आपली चूल मांडल्याशिवाय इकडे मुख्यमंत्र्याला एक जिल्ह्याला जायला कोट्यवधी रुपये लागते आणि तर 2-3 हजार जिल्ह्याला पोहोचू शकतो.
सहज सहज होऊ शकतं.
त्यामुळे आपला खर्च इतका वाचणार आहे आणि ते खर्च वाचला म्हणजे तेच आपलं उत्पन्न आहे. मागच्या 2-3 वर्षापूर्वी सांगली, कोल्हापूर अतिवृष्टी झाली. तिथं सरकारनं पश्चिम महाराष्ट्राला भाग आहे, तिथं NDRFचा निकष ठेवला 13,500 रुपये पश्चिम महाराष्ट्र भागावर. आजची परिस्थिती फक्त मराठवाड्यात झालेली, आज 8,500 वर ओवाळा गेला.
नमस्कार, मी केशव सलगर. आपण पाहताय सत्य निपक्ष निर्भीड न्यूज चॅनल समय संघर्ष. आज आपण मराठवाडा मुक्ती मोर्चा या पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झालेले मान्य श्री रमाकांतजी हातगुडे यांच्याशी आपण आज त्यांची मुलाखत घेण्यासाठी या ठिकाणी आलो आहेत. आपण जाणून घेणार आहोत की त्यांच्या पक्षाचे ध्येय धोरणे व त्यांच्या पुढील वाटचाली काय आहेत. तर नमस्कार, प्रथमतः आपलं आमच्या समय संघर्ष या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आपण जे मराठवाडा मुक्ती मोर्चा या पक्षाचे जिल्हाध्यक्ष झालात त्यासाठी आपल्याला शुभेच्छा.
नमस्कार.
प्रथमतः आपण आपला परिचय दिला तर चालेल.
मी रमाकांत हातगुडे, 3 वर्ष पत्रकारिता केली आणि 3 वर्षानंतर आता मागल्या या महिन्याभरामध्ये मराठवाडा मुक्ती मोर्चा हा नवीन पक्ष झालेला आहे. त्या पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आहेत प्राध्यापक बाबा उगले, जालन्याचे आहेत ते. त्यांनी हा पक्ष स्थापन केलेला आहे आणि त्या पक्षाला, त्यांच्या कार्याला प्रभावित होऊन या पक्षाचं जिल्हाध्यक्षपद स्वीकारलं, या पक्षाचं काम करायला चालू केलेलं.
प्रथमतः माझा एक प्रश्न आहे आपल्याला की आपण याआधी एका न्यूज चॅनलचे संपादक होता. ते संपादक असतानाही आपल्याला असं काय जाणवलं की आपण एका राजकीय पक्षाकडे आपण तिकडे राजकारणात जावं असं का वाटलं आपल्याला?
राजकारणात जाऊ, पत्रकारिताचं कामच आहे की समाजाचं काम प्रशासनापर्यंत किंवा सरकारपर्यंत पोहोचवणं आणि समाजाला न्याय मिळवून देणं. तर पुन्हा असं वाटलं की मध्यस्थी भूमिका करण्यापेक्षा न्याय कोणाकडून घ्यायचा आपल्याला, सरकारकडून. तर सरकारच्या ठिकाणी तिथंच आपण जाऊन बसलो तर आणि तिथं जायचं मग तर मग राजकारण हाच मोठा मुद्दा आहे.
हा एक महत्व आहे.
म्हणून आपलं राजकारणी व्हावं आणि सत्ताधारी व्हावं म्हणून राजकारणामध्ये शिरलोय.
ते माझा असा प्रश्न आहे की अनेक पक्ष आहेत, बीजेपी आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, शिवसेना आहे, शिंदे गट आहे, उद्धव ठाकरे गट आहे, असे विविध पक्ष आहेत, रासपा आहे, आम आदमी पार्टी आहे. हे म्हणजे जुने पक्ष आहेत. हे पक्ष असतानाही तुम्ही मराठवाडा मुक्ती मोर्चा हाच पक्ष का निवडला?
बरोबर. हा महत्वाचा प्रश्न आहे. किती पक्ष आहेत, मातबर पक्ष आहेत, पैसेवाले आहेत सगळे, पण हा मराठवाडा मुक्ती मोर्चा आणि नवीन पक्ष आहे, हा पक्ष मी निवडला.
हा. हम्म.
मुळातच मी पत्रकार, पत्रकारितेचा पिंड म्हणजे समाजाचं काम करणे, समाजाचे सेवा करणे हा. पण आज बघितलं तरी सगळे पक्ष जे पक्ष आहेत त्या प्रत्येक पक्षाला धर्म किंवा जात हे लेबल लागलेले आहे. मग कोण हिंदुत्व असेल, पुन्हा कोणाचं कट्टर हिंदुत्व, कोणाचं व्यापक हिंदुत्व, कोणाचं मग मराठा, ओबीसी, वंचित घटक फक्त, म्हणजे सगळे पक्ष, दुसरं मराठी भाषा परप्रांतीय, सगळ्या पक्षाला धर्म आणि जात चिकटलेली आहे. पण आमच्या पोटा पाण्याचा विचार करणारा एकही पक्ष नाही किंवा अजेंडा नाही कोणाचा, किंवा विकासाचा अजेंडा नाही. म्हणजे एकमेव महाराष्ट्रामध्ये एकमेव पक्ष असा आहे आता नवीन स्थापन झालेला, त्या मराठवाडा मुक्ती मोर्चा या पक्षाला फक्त मराठवाड्याचा विकास, फक्त मराठवाड्याचा विकास करायचा. मराठवाड्याचा विकास झाला तर मग सगळ्याच जाती धर्मात मराठवाड्यात जे आहेत, हिंदू असतील, मुस्लिम असतील, मराठा असतील, ओबीसी, सगळे शेतकरी, सगळ्याचाच विकास होणार.
म्हणजे जाती धर्माला धरून सगळ्या.
म्हणून मला ह्या पक्षाची धोरण आवडली की फक्त विकासाचं धोरण घेऊन, अजेंडा घेऊन चाललेला हा पक्ष आहे. म्हणून या पक्षामध्ये प्रवेश केला आणि धाराशिव जिल्हाध्यक्ष पदाची महत्वाची जबाबदारी आमचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक बाबा उगले यांनी टाकली आणि ते समर्थपणे पार पाडायचा निश्चित माझा प्रयत्न असणार आहे.
हो. आता हा तुमचा जो पक्ष आहे, तुम्ही ज्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष झाला, मराठवाडा मुक्ती मोर्चा, हा पक्षाचे ध्येय की मराठवाडा हा वेगळा झाला पाहिजे.
मोर्चा. हो.
जसं तेलंगणा राज्य स्वतंत्र झालं त्याचप्रमाणे मराठवाडा हे एक स्वतंत्र राज्य होत.
मराठवाडा स्वतंत्र
असं तुम्हाला का वाटतं की महाराष्ट्रापासून हा मराठवाडा वेगळा झाला पाहिजे? त्याची काय कारण आहेत?
कसं आहे माहिती आहे का, मराठवाडा पहिलाच महाराष्ट्रात नव्हता. 75 वर्ष झालं महाराष्ट्रात आलेलं. पहिला मराठवाडा हा हैदराबाद संस्थांमध्ये होता. तर 75 वर्षात आला, पण महाराष्ट्रात मराठवाडा आल्यापासून आज तागायत मराठवाड्यावर अन्यायच होत आलेला आहे. एक सावत्र वागणूक मिळाली आहे मराठवाड्याला.
म्हणजे जसा पाहिजे तसा विकास झालेला नाही.
आपण विकास नाहीच. मराठवाड्यातच शेतकऱ्याच्या आत्महत्या आहेत का? पश्चिम महाराष्ट्रात एखादी होय की होत नाही तिथं, फक्त मराठवाड्यात. म्हणजे मराठवाड्यावर अन्याय. आणि आज जे काय शासन आहे, सरकार आहे, सगळं नेतृत्व पश्चिम महाराष्ट्राचं आहे. राष्ट्रवादी पक्ष म्हणलं की पवार कंपनी कुठले बारामती, पश्चिम महाराष्ट्र.
हा,
शिवसेना मुंबई, ठाकरे कंपनी.
मुंबई,
बाकी काँग्रेसचं म्हणलं तर ते दिल्ली, काँग्रेसचं नेतृत्व दिल्लीतून. मराठवाड्यातून कोणाचं नेतृत्व नाही. त्यामुळं मराठवाड्यावर नेहमीच अन्याय केला जातो.
अन्याय झालेला
आज आता एवढं तुम्हाला सांगतो, एवढं दुष्काळ परिस्थिती झाली, अतिवृष्टीनं कंबरडं मोडलं शेतकऱ्याचं.
नाही. मी बी त्या विषयाकडे येणारच आहे.
आणि मग तेच तेच तुम्हाला ते मुद्दे सांगतो, मराठवाड्यावर कसा अन्याय होतो. मागच्या 2-3 वर्षापूर्वी सांगली, कोल्हापूर अतिवृष्टी झाली. तिथं सरकारनं पश्चिम महाराष्ट्रातला भाग आहे, तिथं NDRFचा निकष ठेवला 13,500 रुपये पश्चिम महाराष्ट्र भागात. आजची परिस्थिती फक्त मराठवाड्यात झालेली, आज 8,500 वर ओवाळला गेलो.
तुटपुंजी पुंजी आहे.
तुटपुंजी आहे. आणि हे जर पश्चिम महाराष्ट्रात झालं असतं निश्चित आकडा वाढला असता. म्हणजे अन्याय कसा माहिती आहे का, भाऊ भाऊ आहे दोघं, मग ज्याच्या हातात कारभार आहे, दोघ जण भाऊ आहेत, ज्याच्या हातात कारभार आहे त्याची लेकरं चांगल्या शाळेत, त्यांना चांगले गणवेश, ज्याच्याकडे कारभार नाही त्याच्यावर अन्यायच होत जाते. आणि हेच आपल्या मराठवाड्याविषयी होत आलं आजपर्यंत. आणि म्हणून आमच्या पक्षाचं धोरण एकच आहे, आपल्याला विकास जर मराठवाड्याचा करायचा असेल तर आपल्याला स्वतंत्र राज्य झालंच पाहिजे, त्याशिवाय आपला विकास होऊ शकत नाही.
मागे एकदा विरोधी पक्षामध्ये असताना देवेंद्र फडणवीस यांनी एक मागणी केली होती, विदर्भ वेगळा.
हो, केली होती,
पण सत्तेत आल्यानंतर त्यांनी तो मुद्दा मांडला नाही.
मानला नाही. ते कसं आहे माहिती आहे का, त्यांनी वेगळा विदर्भ आणि ती मागणी योग्य होती.
तर तुमचं काय मत आहे त्याविषयी?
आणि तुम्हाला सांगतो, आपल्या महाराष्ट्रातच नाही तर देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इतकं तज्ञ दुसरं कोणीही माणूस नाही.
नाही.
आणि बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे, लिहून ठेवलंय, छोटं राज्य मोठा विकास. आता आपल्या काही शाळेत म्हणी असतात, छोटं कुटुंब सुखी कुटुंब, जितकं छोटं असेल तेवढं सुखी राहते.
सुखी कुटुंब राहील.
तसं बाबासाहेबांनी सांगितलंय, छोटं राज्य मोठा विकास. बाबासाहेबांची कल्पना होती मराठवाडा, विदर्भ आणि उर्वरित महाराष्ट्र असे तीन राज्य व्हावे तर चांगला विकास होईल. पण आता काही सत्ताधाऱ्यांना त्यांची बाकी अलर्जी असते किंवा फायदे, आणि मग मराठवाड्याचा निधी वळून घेता येते.
हा, राजकारणासाठी ते
आतापर्यंत पाहिलं आपण, मराठवाड्याचा नेहमी निधी पश्चिम महाराष्ट्राकडे वळवलेला आहे. तर ते आता तुमचा प्रश्न आहे की ते फडणवीसांनी स्वतंत्र विदर्भाची मागणी केली होती आणि ते शेवटी पुन्हा राजकारण, एकदा त्या मागणीमुळं मुख्यमंत्री झाले, निवडून आले, मुख्यमंत्री सत्ता आली, पुन्हा त्यांना असं वाटलं असेल नुसत्या विदर्भाचा मुख्यमंत्री होण्यापेक्षा आता महाराष्ट्रात झालेलं चांगली जाईल.
पुढे चालून
पुन्हा ते विषय बाहेर पुन्हा त्यांचा.
पुढे चालून जर तुमच्या पक्षाला एक संधी भेटली आणि तुमची मागणी मान्य होण्याच्या मार्गात आली तर माझं मत आहे की तुम्ही त्यावेळेस काय करताल?
नाही, संधी भेटली तर म्हणजे संधी भेटणारच आहे. आणि संधी भेटण्यासाठी आमच्या पक्षाचे धोरण आहे की एखादा न्याय मागायचा काय करतो आपण, आंदोलन कर, मोर्चे कर, उपोषण कर आणि सरकारकडे न्याय माग. आमचं ते आंदोलन, उपोषण, मोर्चे तसलं राहणार नाही, आम्ही सत्तेत जाऊन बसणार.
हा,
म्हणून आता येणाऱ्या प्रत्येक निवडणुका, आता जिल्हा परिषद, पंचायत समिती आरक्षण द्यायचे झालेत, नगरपालिकेत झालेत, ग्रामपंचायत झालेत, पूर्ण निवडणुका मराठवाड्यामध्ये पूर्ण ताकदीनं आम्ही लढवणार आहोत. आणि तुम्हाला आज शब्द देतो मी, 2029ला जी विधानसभा निवडणूक होणार आहे ते आपल्या मराठवाड्याची स्वतंत्र मराठवाडा राज्याची विधानसभा निवडणूक होईल ही निश्चित. कारण त्याला कारण असं आहे, प्रत्येक ठिकाणी मी चर्चा करतो. अहो आता आपलं उस्मानाबाद जिल्ह्याचं घ्या, उस्मानाबाद जिल्हा होता आणि लातूर हा तालुका होता.
धाराशिव होता ना.
ते प्रशासकीय व्यवस्था सुटसुटीत होण्यासाठी लातूर जिल्हा निर्मिती झाला.
हा,
मग ते कसं होतं माहिती आहे का, उस्मानाबादहून लातूर होता 80 किलोमीटर आणि तिथून खाली अहमदपूर, उदगीर तिथून 50-60 किलोमीटर. पण त्यांना जिल्ह्याच्या ठिकाणी येणं एक अडचण होती. म्हणजे लातूर जिल्हा झाल्यामुळं त्यांना सोपं झालं आणि विकास झाला, त्यांचा फायदा झाला. तसं मराठवाडा स्वतंत्र झाला तर असं प्रशासकीय दृष्टीने सुद्धा विकास होणार आहे. आणि हे प्रत्येक समाजात फिरतो, बरेच ठिकाणी बघतो ते दोघं चौघ भाऊ असते, त्या भावाभावात चर्चा केली तर सरळ त्यांना पटतंय की थोडंसं एकमेकाचं जमत नाही ना, स्वतंत्र राहणे, स्वतंत्र झालं सगळ्याचा विकास होतोय
तुमच्या म्हणण्यानुसार जर महाराष्ट्रापासून मराठवाडा हा राज्य म्हणून जर उदयास आलं तर ह्याला एक वेगळी संधी भेटेल मराठवाड्याच्या विकासासाठी. या ठिकाणी नवीन नवीन योजना लागू होतील. ह्या ठिकाणी जो एक मोठ्या राज्याला दर्जा भेटतो तो दर्जा पुन्हा मराठवाड्याला भेटेल, भरपूर प्रमाणात निधी येईल या ठिकाणी आणि विकास हा मोठ्या प्रमाणात होईल.
निश्चितच. दर्जा तर स्वतंत्र राज्य दर्जा भेटला.
हो.
आणि निधीचा जो विषय आहे, केंद्राकडून निधी येतो ना ते लोकसंख्येच्या प्रमाणात येतो. आता महाराष्ट्राला निधी आला महाराष्ट्र सरकारला, तर मग महाराष्ट्र सरकारच्या मनावर पश्चिम महाराष्ट्राला किती द्यायचा, विदर्भाला किती द्यायचा, खानदेशला किती द्यायचा, मराठवाड्याला किती द्यायचा. आणि मराठवाड्याला दिला नाही तर काहीतरी निमित्त करून पुन्हा निधी वळवणं, ही आजपर्यंत प्रकार झालेले. ज्यावेळेस आपला स्वतंत्र मराठवाडा निर्माण होईल त्यावेळेस मराठवाड्यात स्वतंत्र निधी येणार, ते दुसरीकडे जायचा विषय नाही. मग ते 8 जिल्ह्यातच तिकडे तिकडे कमी जास्त झाला तर होईल त्या त्या परिस्थितीनुसार. आणि दुसरी गोष्ट, मराठवाडा स्वतंत्र झाला तर जे आताचा जे खर्च आहे ना त्या खर्चातच आपला विकास होत आहे, खर्चातच. आता बघा, माग एकनाथ शिंदे मुख्यमंत्री त्यावेळेस परांड्याला आले होते आपल्या जिल्ह्यामध्ये, पण त्यावेळेस ते विमानानं लातूरला आले, पण लातूरून पुन्हा परांड्याला जायचं त्यासाठी एक हेलिकॉप्टर आधी इथं आणून ठेवावं लागलं होतं.
हो, आलते ना.
एंगेज हेलिकॉप्टर दिवसभराचं एंगेज होतं ते.
हा, इलेक्शनच्या पिरियडमध्ये ते
काय मग जीप सारखं 2-3 हजारचं एंगेज नसेल हेलिकॉप्टरला, तर मला माहित नाही, पण 5-50 लाख रुपये त्याचा खर्च असेल.
नाहीच ना, असणारच ना, प्रवास कमी वेळेमध्ये करायचं.
ते खर्च, विमानाचा खर्च, विमानाला लातूरला आले, लातूरून हेलिकॉप्टरनं परांड्याला आले, एक दिवसाचा कार्यक्रम कोट्यावधी रुपये खर्च झाला.
बरोबर आहे.
पण मला सांगा, आता आपला मराठवाडा स्वतंत्र झाला आणि तो आपल्या बीड, परभणी कुठेतरी सेंटर पॉईंटला आपली राजधानी झाली, मंत्रालय झालं तिथं, किंवा समजा छत्रपती संभाजीनगरला बी झालं, तरी कुठल्याही जिल्ह्यात मुख्यमंत्री 2 तासामध्ये आणि 2-3 हजाराच्या पेट्रोलमध्ये मुख्यमंत्री पोहोचू शकतोय.
हा,
इकडं मुख्यमंत्र्याला एक जिल्ह्याला जायला कोट्यवधी रुपये लागते आणि तो 2-3 हजारात जिल्ह्याला पोहोचू शकतो.
सहज सहज होऊ शकतं.
त्यामुळे आपला खर्च इतका वाचणार आहे आणि ते खर्च वाचला म्हणजे तेच आपलं उत्पन्न आहे, नफा आहे. ते पैसा विकासाला मार्गाला लागू शकतो ना, त्यात विकास होऊ शकतोय.
ठीक आहे. तरी हा तुमचा मराठवाडा मुक्ती मोर्चा, मराठवाडा मुक्ती मोर्चा ह्या पक्षाचा प्रथम अजेंडा आहे की मराठवाडा स्वतंत्र व्हावा.
मुक्ती मोर्चा स्वतंत्र होणं, स्वतंत्र राज्य निर्मिती झालीच पाहिजे. अहो आपल्या मागू आपल्या मराठवाड्यापेक्षा तर तेलंगणाची आपल्यापेक्षा बेकार अवस्था होती, आपल्यापेक्षा जास्त आत्महत्या होत्या तिथं.
होत
आता 10 वर्ष झालं तेलंगणा आंध्रामधून स्वतंत्र झाला, आपल्यापेक्षा बेकार अवस्था असलेलं ते राज्य आज महाराष्ट्रापेक्षा जीडीपी पुढे आहे, महाराष्ट्रापेक्षा सुधारलं. एकही शेतकऱ्याची आत्महत्या नाही, एकही नाही. आणि आता त्यांचा खर्च कमी केला, तो खर्च त्याने आता काय चालू केला, शेतकऱ्याला एकतरी लाईट मोफत आहे तिथं, वीज बिलच नाही शेतकऱ्याला, लाईट फ्री.
हा
दुसरं आगाताची पेरणी, खरीपाची पेरणी आणि रबीची पेरणी, दोन्ही पेरणीच्या आधी एकरी 5,000 रुपये अनुदान शेतकऱ्यांना.
तिथलं कशा.
आणि ते बी पेरणी कधी जून मध्ये होती ना, मे मध्ये त्यांना वाटप केलं जातं. पण शेतकऱ्याला जर पेरणीच्या टायमाला त्याचा खर्चाचं योग्य रक्कम मिळाली, खतं असतील, बियाणे असतील, तर तो नाही अडकला तर तो चांगलं उत्पन्न करू शकतो.
ठीक आहे. आता तुम्ही शेतकऱ्यांचा विषय काढला तर मी असं विचारेन की आता जो मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली, या जी मदत दिली तर ह्या मदतीविषयी तुम्हाला काय मत आहे की ही मदत पुरेशी आहे का त्या शेतकऱ्यासाठी?
नाही, मदत पुरेशीच नाही. आणि ते पण सांगतो तुम्हाला अजून याच्यात बी मगाशी एक मुद्दा सांगितला मी, पश्चिम महाराष्ट्रात अशीच परिस्थिती असते त्यावेळेस 13,500 केली, आता मराठवाड्यात आलं की 8,500.
प्रति हेक्टरी
म्हणजे मराठवाड्यात नेहमीच अन्याय. आणि अजून एक मुद्दा सांगतो तुम्हाला, कर्जमाफी असो, शरद पवारांनी कर्जमाफी केली होती,
हा केली होती.
फडणवीसांनी कर्जमाफी केली होती, पण पण कर्जमाफी करायची असो किंवा कुठलं अनुदान द्यायचं असो, काय केलं जातं, हेक्टरची अट घातली जाते.
त्यांनी म्हटले होते की पूर्ण कोरा कोरा का सातबारा केला जाईल.
आणि ती हेक्टरची अट अशी असते त्यात पश्चिम महाराष्ट्राला एकही व्यक्ती वंचित राहत नाही. आणि तिकडं कमी आहे जमिनी, गुंठ्यावर जमीन आहे. हा इकडं मराठवाड्यात 2, 4, 5 हेक्टर पर्यंत जमीन यायची.
आपल्याकडे हेक्टरी दोन हेक्टरचे
ही हेक्टरच्या ठेवण्यासाठीच अहो तुमचं किती हेक्टर असणार, नुकसान झालं म्हणून तुमचं पूर्ण शेताचं नुकसान होणार ना, का 2 हेक्टरचं नुकसान होतं बाकीचं तसं राहते.
सरसकट नाही ना, असं थोडीच होणार आहे.
ही हेक्टरची आत घालायची म्हणजे मराठवाड्यातले शेतकरी वंचित राहायला पाहिजे तेवढ्यासाठी की मराठवाडा अन्याय. सांगली, कोल्हापूर, पश्चिम महाराष्ट्रात अतिवृष्टी झाली की 4,500चं NDRF निकष असतो आणि मराठवाड्यात झालं 8,500. हेच मराठवाड्यावर जे अन्याय होत आहेत ना, हेच अन्याय होत आहेत. या अन्यायापासूनच आपल्याला वाचायचं असेल तर आपल्याला स्वतंत्र आपली आपली चूल मांडल्याशिवाय पर्याय नाही. काम केलेलं
तुमचं मत आहे की शासन हे सुरुवातीपासूनच मराठवाड्याला एक
सावत्रच, अहो मराठवाडा सावत्र भावासारखंच आणि
सावत्र भावाची वागणूक देत आहे आणि त्यांना जो पाहिजे निधी तो पहिल्यापासूनच देत नाही, तो कायमच अन्याय करत आलेला आहे.
दिलंच नाही. आणि जरी नियमानं आलेलाच असेल तर तो वळवलेला आहे पश्चिम महाराष्ट्रात. पण सरकार राष्ट्रवादीचं असेल, काँग्रेस असेल, शिवसेना, भाजप कोणाचं बी असेल, सगळ्यांनी मराठवाड्यावर अन्यायच केलेला आहे. आणि ह्याच्या मागचं कारण सांगू का? कारण जे पक्ष नेतृत्व आहेत ना ते तिकडले आहेत, पश्चिम महाराष्ट्र आहे, मुंबईचे आहेत, काँग्रेस नंतर दिल्लीहून आहे, आता बच्चू कडूचा पक्ष आहे ते इकडं अमरावती.
हा पश्चिम महाराष्ट्रातले. हा
मराठवाड्यातलं नेतृत्व आहे का पक्षाचा, म्हणजे हायकमांड जे असते पक्षाचं, मराठवाड्याला कोण नाहीच ना.
हा
आणि शेवटी काँग्रेसचे विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते, त्यांना कोण हिरो सोबत गेला म्हणून राजीनामा द्यावा लागला.
होते, बरोबर.
निलंगेकर मुख्यमंत्री होते, त्यांच्या पोरीचे 4 मार्क वाढले, त्यांना राजीनामा द्यावा लागला. आता ज्या पोरीचे 4 मार्क वाढले समजा पॉवर वापरून वाढवले असतील तर पूर्ण शिक्षा देऊ ना, 3 वर्ष रिस्ट्रिक्ट करू काय ते करू, त्यांना राजीनामा द्यावा लागला. म्हणजे मराठवाड्यातलं कोणी झालं काहीतरी निमित्त करून त्याला पूर्ण कार्यकाळ सत्तेवर ठेवलेलं नाही. शेवटी म्हणजे मुख्यमंत्री जरी मराठवाड्यातले झाले तर हायकमांड तिकडला आहे, त्यामुळे ह्यांना कासरा त्यांच्या हातात आहे.
हा, त्यामुळे पूर्णतः आपल्या मराठवाड्यावर
त्यामुळे आपल्याला खरं तरी स्वतंत्र होण्याशिवाय पर्यायच नाही.
तुमच्या पक्षाचा ठाम अजेंडाच आहे की मराठवाडा हा मुक्त झाला पाहिजे.
मुक्त झाला,
ज्याप्रमाणे हैदराबाद
आंध्रामधून तेलंगणा झालं,
मुक्ती संग्राम जो लढा झाला,
आता आमचा हे दुसरा एकदा एकदा मराठवाडा स्वतंत्र संग्राम लढा झाला, एकदा झाला, आता एक दुसरा लढा
हा हा, तो झाला होता परकीयाच्या ह्याच्यातून, म्हणजे निजामाच्या ह्याच्यातून, पण हा तो स्वतःच्याच आपल्याच लोकांच्या.
परक्याच्या. पण मराठवाडा तर अशी भूमी आहे, आधी इंग्रजासोबत लढा दिला,
हा,
15 ऑगस्ट 1947 स्वातंत्र्य मिळालं, पण मराठवाड्याला नव्हतं मिळालं.
बरोबर आहे.
पुन्हा 1 वर्ष 1 महिना 2 दिवस पुन्हा निजामासोबत रजाकारसोबत लढा दिला आणि पुन्हा 17 सप्टेंबर 1948 स्वातंत्र्य मिळालं.
हो,
म्हणजे संग्राम, स्वातंत्र्य संग्रामाची पार्श्वभूमी मराठवाड्याला भरपूर आहे. त्यामुळे आता एक तिसरा लढा आणि ते आता सोक्यासोबत आहे, त्या धर्तीवर सोक्यासोबत आहे.
त्याच धर्तीवर आता दुसरा आता राजकारणाविषयी तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की आता सध्या आपल्या धाराशिवचे किंवा माझ्या मराठवाड्यातल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका ह्याचं आरक्षण आता सध्या जाहीर झालेलं आहे, बरोबर आहे. प्रत्येक पक्ष तयारीला लागलेला आहे.
तयारी लागला
आता धाराशिवचाच विचार केला तर धाराशिवमध्ये धाराशिवची जी जागा आहे जिल्हा परिषद अध्यक्षपदाची ती महिला ओपनसाठी सुटलेली आहे.
ओपन महिला, ओपन महिला.
आणि आपण तेरचा विचार केला तर तेर या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्याची जागा ही ओपन महिला आणि पंचायत समिती याची जागा ही ओपन महिला ह्या दोन गोष्टीसाठी सुटलेली आहे. तर तुमच्या पक्षातर्फे तुम्ही लोक उभा करणार आहोत, स्वतंत्र लढणार आहोत का एखाद्या कुठल्या पक्षासोबत तुम्ही युती करणार आहात?
आम्ही तुम्हाला सांगितलं, आम्ही आंदोलन कर हे कर असल्या मार्गात नाही. आमच्या पक्षाचा अजेंडाच आहे सत्तेमध्ये जाणं, इलेक्शन लढून, निवडणुका लढून. आम्ही आज जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती, नगरपालिका सगळ्या जागा ताकदीनं लढायला गेलो स्वबळावर.
स्वबळावर लढणार आहात का
आणि जिथं कुठं आमचा विचाराचा कोण भेटेल, पक्ष भेटेल किंवा व्यक्ती भेटेल, त्याला वाटतंय मराठा स्वतंत्र व्हावं, त्यासोबत युती करून त्याला पाठिंबा देऊ.
पक्ष भेटेल?
काही ठिकाणी उमेदवार मिळणं, कारण आमचा थोडासा नवीनच सुरुवात आहे,
मुश्किल राहते थोडं. नवीन पक्ष आहे त्याला म्हणजे जास्त अजून हा वाढलेला पक्ष नाही धाराशिव जिल्ह्यामध्ये.
हा थोडस हा, तर एखाद्या ठिकाणी उमेदवार नाही मिळाला, आमच्या विचाराचा जो कोण असेल त्याला आम्ही तिथं पाठिंबा देऊ. पण समाज हा वायला राहायच्या म्हणजे स्वतंत्र राज्य होण्याच्या मानसिकतेचा आहे. फक्त आमचा नवीन प्रचार झाल्यामुळे, नवीन पक्ष झाल्यामुळे अजून प्रचार नाही, पण निश्चित. आणि तुम्हाला एक सांगतो, जिल्हा परिषद अध्यक्ष आमच्या पक्षाचा होईल. ओपन महिलासाठी जिल्हा परिषद अध्यक्ष आरक्षित आहे.
आरक्षित आहे आज जागा ती.
पण ओपन महिला आम्ही बाकीच्या कुठल्या राहिल्या, ओपन महिला जिथं आहेत ती जागा आम्ही लढवणार आहोत आणि आणणार आहोत निवडून. कारण ह्या पक्षाच्या बघितलं, पक्षाला लोक कंटाळे येते सगळ्याच पक्षाला, पक्षाच्या विचारसरणीला लोक कंटाळे येते, त्यांना तिसरा पर्याय पाहिजे.
यांच्या विचारसरणीला
पण तिसरा एखादा पर्याय भेटला तर ती बी काहीतरी जात आणि धर्म त्यातच अडकलेली असते. सगळ्याला आमचाच एक असा पर्याय भेटलाय की कुठेतरी पोटापाण्याचा विषय करणार आहे, विकासाचा अजेंडा घेऊन. अहो तुम्हाला सांगतो, आपला मराठवाड्यात 16% पाऊस पडतोय आणि ते इस्रायलचं एवढं जगात नाव आहे, तिथं 14% पाऊस पडतोय इस्रायलचं.
देशात त्या ठिकाणी यंत्रणा जी आहे, तंत्रज्ञान
पण एक तिथलं नियोजन जे आहे पाण्याचं, पडलेल्या पाण्याचं, पावसाचं, त्यांनी नियोजन केल्यामुळे तिथे एक गुंठा जमीन कोरडवाहू ठेवली नाही त्यांनी.
हा
आणि तर मराठवाड्यात तिथल्यापेक्षा जास्त पाऊस पडून सुद्धा आता सगळं कोरडवाहू आहे आणि आत्महत्या चालूच आहे.
नाही पण शेतकऱ्यांनाही तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, त्या ठिकाणी कमी पाऊस पडतो, पण सर्वस्व शासन करू शकणार नाही ना.
नाही
प्रत्येक शेतकऱ्यांना थोडंफार योगदान तर दिलंच पाहिजे ना.
नाही नाही, शेतकऱ्याचा विषय नसतोय इथं, कारभार ही सरकारच असतंय, सरकारच मॅनेजमेंट करत असतंय. एक ते राजकीय इच्छाशक्ती पाहिजे, इच्छाशक्ती पाहिजे. आणि ती मराठवाड्याविषयी मला सांगितलं, मराठवाड्याला सावत्रच. आता पश्चिम महाराष्ट्रात बघा, सगळं बघायचं सगळं हे आहे की मराठवाडा सावत्रच आहे.
नाही, पश्चिम
त्यामुळं आपण जर स्वतंत्र झालो, त्या पाण्याचं आपण नियोजन करू शकतो. आणि मराठवाडा एक अशी भूमी आहे देशात, असा भाग आहे मराठवाडा. आता तुम्ही कोकणात गेला तिथं फक्त तांदूळ पिकतोय, काही ठिकाणी इकडे पंजाबला गेला तिथं गहूच पिकतोय, पण मराठवाडा असा भाग आहे, माणूस पेरला तर माणूस उगवल, सगळे पिकं येऊ शकते.
त्या ठिकाणी सगळीच पिकं,
अशी इतकी सुपीक संताची भूमी आहे, पुन्हा कलावंताची भूमी आहे, वीरांची आहे, शूरांची आहे, सगळं पार्श्वभूमी आहे.
हा संताची भूमी म्हणून प्रसिद्ध आहे.
फक्त एक दिशा भेटत नव्हती मराठवाड्याला. आणि आज मराठवाडा मुक्ती मोर्चाच्या निमित्तानं मराठवाड्यातल्या जनतेला दिशा भेटायला लागली. मराठवाडा पूर्ण आमच्या पाठीमागे येणार आहे. यावर्षी जिल्हा परिषद अध्यक्षपद घेऊन तुम्हाला सांगतो, पण 2029 ला स्वतंत्र मराठवाड्याचं, मराठवाडा राज्याची विधानसभा ही घोषणा लागणारच.
नाही, त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. ही घोषणा
आणि तुम्हाला सांगतो, तुम्ही तेरचे आहेत, राणा जगजितसिंह पाटील तेरचे आहेत, ते आमदार आहेत.
बरोबर आहे, खासदार हो
भाजपमधून मला सांगा, त्यांच्या आयुष्यात मुख्यमंत्री होतील का ते? भाजप म्हणजे इतके मोठे मोठे मातबर आहेत, मुख्यमंत्री होऊ शकतील का?
बरोबर आहे. कसं आता ती त्यांच्या पक्षात आहे.
होणारच नाहीत, होणारच नाहीत. बरं, तुमचे खासदार ओमराजे आहेत, लोकप्रिय आहेत, कैलासदादा पाटील आहेत, शिवसेने सत्ता आली तर ती मुख्यमंत्री होतील का?
हो, आमदार आहेत ते कम नाही,
आता तिथं उद्धव ठाकरे, ठाकरे कंपनी एवढी मोठी सोडून ह्यांना मुख्यमंत्री कोण करेल? पण मला सांगा, हेच मराठवाडा स्वतंत्र राज्य झालं तर हे जे आहेत पक्ष हेच राहणार ना, आणि ह्यांना इथंच उभं राहणार पुन्हा. राणादादा असं कैलास पाटील, ओमराजे, त्यांना दुसऱ्या राज्यात जाऊन नाही उभारता येणार, मराठवाड्यात उभं राहणार.
नाही ते कसे
मग इथं पुन्हा मुख्यमंत्री व्हायचे शर्तीत कोण? पण समजा भाजप सत्ता आली, राणादा असेल, पुन्हा या वर्षाचे आपले अभिमन्यू पवार, भाजप सत्ता आली, संभाजी पाटील निलंगेकर, मग हेच आहेत.
हा
मग ह्याच्यात राणा दादा मराठवाडा स्वतंत्र झाला तर राणा दादा मुख्यमंत्री होऊ शकतात. होऊ शकत नाही, त्यांनीच व्हायला पाहिजे, त्यांच्या सत्ता आली.
आता तुम्ही म्हणता राणा दादा हे बीजेपीचे आहेत, ते मुख्यमंत्री व्हायला पाहिजे मराठवाडा मुक्त झाल्यानंतर.
झाले.
पण मुक्त करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात, तुमचा पक्ष. मग मला म्हणायचंय तेच का तुम्ही का होऊ शकत नाही? तुमच्या पक्षाला का मुख्यमंत्री होऊ शकत नाही?
नाही, आमचा पक्ष निवडून आला तर आम्हीच होणार ना.
हा,
पण एक उदाहरण सांगितलं तुम्हाला, समजा आता निवडणुका लागणार आहेत, ही निवडणूक झाली, पुढची होईल, समजा शिवसेनेचं बहुमत झालं, कैलास पाटील किंवा ओमराजे सुद्धा मुख्यमंत्री होऊ शकतात.
हो लागणार आहे, होऊ शकेल ना.
हा, तसं आमची सत्ता आली तर आम्हीच होणार, मग थोडं चांगलं आम्ही करणार आहे.
नाही, मी तेच म्हटलं. आता सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आणि नगरपालिका या ठिकाणच्या सध्या जे जागा निघाले, तर तुमचा पक्ष हा प्रत्येक ठिकाणी तुमचा उमेदवार देणार आहे का?
ह्या प्रत्येक ठिकाणी सुरुवातीला नगरपालिका होती, अंदाज आहे धाराशिव नगरपालिकेमध्ये, धाराशिव नाही पूर्ण जिल्ह्यामध्ये, इकडं नळदुर्ग आहे, उमरगा आहे, प्रत्येक ठिकाणी आमचा प्रयत्न चालू, प्रत्येक ठिकाणी आम्ही उमेदवार देणार आहे.
हो.
किंवा जिथं आम्हाला उमेदवार नाही तिथं आमच्या विचाराचा उमेदवार असेल त्याला सपोर्ट, कुठल्याही पक्षाचा असेल, पण मराठवाडा स्वतंत्र झाला पाहिजे ह्या विचाराचा पाहिजे.
तो कुठल्याही पक्षाचा असेल, तो बीजेपीचा असेल, शिवसेनेचा असेल, काँग्रेसचा आहे, तुम्ही पक्षाला बघणार नाही, फक्त उमेदवाराला बघणार.
कुठलाही असेल, कुठलाही असेल, उमेदवार आमच्या विचाराचा आहे ना त्याला पाठिंबा देऊ. आणि तुम्हाला एक महत्वाचा मुद्दा सांगतो, सगळ्या पक्षातले सगळे आमदार आहेत, किंवा राजकीय नेते आहेत, सगळ्याची इच्छा आहे मराठवाडा स्वतंत्र व्हायला पाहिजे.
पण ते बोलून दाखवत नाहीत किंवा त्या ठिकाणी तशी
त्यांना त्यांना अडचण अशी होती, हायकमांड जर असं काही बोललो तर पुन्हा विधानसभेला तिकीट देतील का नाही, ही त्यांना भीती असते, त्यांची मानसिकता आहे. आणि तुम्हाला सांगतो, मराठवाडा मुक्ती मोर्चाला सगळ्याच पक्षाचा सपोर्ट आहे, सगळ्याच पक्षाचा. आणि आम्हाला इनडायरेक्ट सगळ्याच आर्थिक असेल, पुन्हा इतर कुठल्याही बाबतीत आमचं जे स्वप्न आहे, ध्येय आहे, मराठवाडा स्वतंत्र व्हायला पाहिजे, स्वतंत्र राज्य व्हायला पाहिजे, त्यासाठी सगळ्या पक्षाचा, सगळ्याच राजकीय नेत्याचा सपोर्ट आहे.
डायरेक्ट आहे का? मराठवाडा मुक्ती झाला पाहिजे,
फक्त त्यांनी बोलून दाखवले की आम्हाला बोलता येत नाही, आणि ते त्यांच्या अडचणी असतात.
म्हणजे प्रत्येक पक्षाचं त्यांचं काय असेल.
त्यामुळं आणि म्हणून मी तुम्हाला शब्द दिला ना, 2029 ला मराठवाडा विधानसभा म्हणूनच निवडणूक होणार, महाराष्ट्र विधानसभा नाही. 2029 ला 4 वर्षामध्ये आपली स्वतंत्र, हा, आणि आपला मराठवाड्याचा मुख्यमंत्री मराठवाड्यातलाच होणार, मराठवाडा स्वतंत्र झाले होते.
2025 संपत आलेला आहे. नाही, मराठवाड्याचा मुख्यमंत्री म्हणजे मराठवाड्यातलाच राहणार ना.
तिथला राणा जगजितसिंह पाटील सुद्धा मुख्यमंत्री होऊ शकतात, कैलास पाटील मुख्यमंत्री होऊ शकतात, पण जोपर्यंत मराठवाडा स्वतंत्र होत नाही तोपर्यंत त्यांच्या आयुष्यात हे मुख्यमंत्री होऊ शकत नाही.
नाही, मुख्यमंत्री होणं
कारण हायकमांड तिकडले ते त्यांच्या मनावर चालू होते.
नाही, ते तर आहे.
हिथं ज्यावेळेस मराठवाडा स्वतंत्र होईल तर हायकमांड अशी असतात प्रत्येक पक्षाचे, त्या त्या पक्षाचे हायकमांड हित आहेत.
म्हणजे तुमच्या पक्षाचं असं मत आहे की जर मराठवाडा मुक्त झाला तर ह्या मराठवाड्यातलाच एखादा व्यक्ती मुख्यमंत्री होईल, उपमुख्यमंत्री होईल, म्हणजे मंत्रिमंडळ तयार होईल त्या ठिकाणी.
हो, मंत्रिमंडळ मराठवाड्यात होणार.
मग जर समजा तुमचा जर सहभाग या सत्तेमध्ये असेल तर तुम्हाला हे तुमच्याही पक्षाला काही पद भेटतील, काही मंत्रीपद भेटतील आणि तुम्ही त्या सत्तेमध्ये सहभागी होतात.
हो, निश्चितच. हो, पण सुरुवातीला पहिल्यांदा तर आमची सत्ता येईल. लोकांना मराठवाडा व्हायला राहायचंय, व्हायला राहायचं मानसिक आहे लोकांची, पण त्याला पर्यायच नाही ना अजून कुठला आलेला. हे पहिल्यांदा आमचा पर्याय आलाय. आणि त्यामुळं आता तेलंगणामध्ये काय झालं, BRS पक्ष कशासाठी झाला, तेलंगणा स्वतंत्र राज्य होण्यासाठी. लोकांनी ह्यांनाच निवडून दिलं, राज्य स्वतंत्र झालं, यांची सत्ता आली.
झालं.
हळूहळू आता पुन्हा दुसऱ्या पक्षाची येईल, हे होईल, हळूहळू होईल, पण सुरुवातीला आमची सत्ता येणार आहे.
नाही, ते आता ते नंतर चाललंच ना. बीजेपी, शिवसेना ज्या ज्या भागामध्ये जातात त्या ठिकाणी त्या पक्षाचं मनोबल, त्यांचं प्राबल्य आणि त्यांची सहमती तुमच्या पक्षासोबत युती करण्याची असेल तर तुम्ही युती करणार आहात का त्यांच्यासोबत?
हो, सहमती असेल. आता समजा रासप आणि आम आदमी चर्चा चालू आहे, त्यांच्यासोबत युतीच झाली, तर युती करायचा अधिकार माझा नाही, आमचं
हा, पक्षाचा हा वरिष्ठाचा आहे तुमच्या
म्हणजे पक्षाध्यक्ष जे आहेत प्राध्यापक बाबा उगले, त्यांच्या सल्ल्यानंच होणार आहे.
अध्यक्ष. हा,
युती झाली, या एकदा यांची युती झाली तर मग पुन्हा इतर पुन्हा विषयच नाही. जिथं आमचा उमेदवार आहे तिथं त्यांचा आम्हाला सपोर्ट राहणार, आणि जिथं आमचा उमेदवार नाही त्यांचा आहे तिथं आमचा सपोर्ट राहणार. पण काही ठिकाणी आता भाजपचे पण आहेत, चर्चा आहेत चालू, तसं बी होऊ शकते. तर आम्हाला सपोर्ट करणार असेल, आणि विशेष म्हणजे सगळ्याचा सपोर्ट आहे आम्हाला, त्यामुळे अजून युती काही झालं नाही. आमचा तर विचार आहे आपल्या आपणच पूर्ण जागा लढवणे सगळ्याला, आणि जिथं आपलं समविचार कोण असेल, आमचा उमेदवार तिथं नाही, तिथं समविचार पाठिंबा देणे. मग भाजप असेल, सेना असेल, राष्ट्रवादी असेल,
त्याप्रमाणे तुमची चाचपणी चालू आहे का जिल्ह्यामध्ये आपल्या प्रत्येक ठिकाणी उमेदवारांनी?
चालू आहे, चालू आहे, चालू आहे, चाचणी चालू आहे, चर्चा चालू आहे आणि पूर्ण तयारी चालू आहे, तयारी निश्चित चालू आहे.
हे पण आपलं बरोबर आहे. पण आता तुमचा जनसंपर्क कसा चालू आहे? म्हणजे तुम्ही नागरिकापर्यंत, मतदारापर्यंत कसं पोहोचता?
असं आता हे तुमचं चॅनल आहे, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मतदारापर्यंत पोहोचायला लागलो. माध्यम आहे सध्या सोशल मीडिया, हे सगळ्यात प्रभावी माध्यम हेच आहे.
सोशल मीडिया,
यात सध्या तरी हेच माध्यम आहे. मग हळूहळू बैठका, गावगाव बैठका घेणं, ते हा तसं बैठका, गावगाव बैठका घेणं चालू केले.
कॉर्नर बैठका,
बैठका घेणं, तिथं मग आपले विचार त्यांना सांगणं, ते त्यांना पटल्यानंतर मग त्यातलंच काही मग सदस्य नोंदणी, सदस्य नोंदणीचं पण चालू करायला लागलो.
सदस्य नोंदणी अभियान.
हा, सदस्य नोंदणी करून चालू आहे.
आता तुम्ही तर आता जिल्हाध्यक्ष झालात एका पक्षाचे, तुमचं स्वतःच एक चॅनल आहे समय संघर्ष, तर ते चॅनल तुम्ही चालू ठेवणार आहात, तुम्ही स्वतः ते त्याची पत्रकारिता करणार आहात का फक्त राजकारणात पूर्ण वेळ देणार आहात?
नाही, चॅनल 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 ते चालू राहणार आहे. चॅनलचं पहिलंच घोषवाक्य आहे सत्य, निर्भीड आणि निपक्ष. ते चॅनल हे कोण्या पक्षाचं नसते. चॅनल माध्यम काय, समाज आणि शासन प्रशासन त्यामधला एक दुवा असतोय, त्यामुळे तिथं पक्षभेद करून चालत नाही.
यांच्यातला दुवा.
चॅनल चालू राहणार आहे. चॅनलचे प्रतिनिधी आहेत, त्यांना पूर्ण स्वातंत्र्य दिलेलं आहे. आता तुम्हाला स्वातंत्र्य दिलंय. मी संपादक जरी असलो, मी एका राजकीय पक्षाचा आहे, माझं माझं राजकारण चालू राहील. चॅनलला स्वातंत्र्य आहे, सगळ्या पक्षाच्या न्यूज दाखवले जातील. जिथं अन्याय, आम्ही जरी अन्याय, आमच्याकडून कुठं अन्याय होत असेल तरी सुद्धा आमच्या पत्रकाराला सगळ्याला सूचना आहे, आम्हाला तिथं क्रॉस करा आणि न्याय मिळवून द्या समाजाला.
आणि त्या ठिकाणी तर आज आपण रमाकांतजी हाजगुडे जे नवीन जिल्हाध्यक्ष झालेले आहेत मराठवाडा मुक्ती मोर्चाचे, तर यांच्याशी आपण आज बातचीत केली, त्यांच्याशी त्यांचं मत जाणून घेतलं, त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आणि म्हटलं, आणि त्यांचं जे चॅनल आहे त्यांनी एक लास्टला मुद्दाम त्यांनी असं सांगितलं की जे पत्रकार आहेत किंवा ज्या चॅनलचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना स्वातंत्र्य आहे, ते जे सत्य घटना आहेत, ज्या ठिकाणी सत्य घटना घडतात त्या सत्य दाखविणे निपक्ष, म्हणजे ह्या ठिकाणी पक्षपात काहीच नाही केला आणि निर्भीड. ह्या ठिकाणी संपादक असले तरी त्यांचा कुठलाही दबाव नाही की तुम्ही हे असंच करा तसंच करा, जे योग्य असेल तेच दाखवा. या तत्वाचे संलग्न असणारे आपले रमाकांतजी हाजगुडे यांचे आज आपण त्यांनी आपल्याला बहुमूल्य वेळ दिला त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद. तर आपण हे चॅनल असंच पाहत राहा आणि जर आपल्याला अशा नवीन काही असं अपडेट हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.